एक मिनिट.
सर, अ, काय नेमकं या तपासामध्ये समोर आलेलं आहे?
यामध्ये आधी आगीचं कारण जे आहे ते संदिग्ध वाटत होतं, पण प्राथमिकदृष्ट्या आग शॉक शॉर्ट सर्किटने लागली असा अंदाज होता. पण त्यामध्ये ब्रेक थ्रू मिळाला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की चालक जो आहे याचे कंपनीतल्या एम्प्लॉईशी वाद होते आणि आग आगीचं स्वरूप पाहता इतक्या मोठ्या प्रमाणात तत्काळ अशी आग कशी लागली यासाठी पोलीस तपास करत होते. फॉरेन्सिक एक्झामिनेशन आणि फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अशी माहिती समजली की चालका चालक जो आरोपी आहे त्याच्या कंपनीतील एम्प्लॉईशी वाद होते, त्यातून त्यांनी रागातून हा प्लॅन केला आणि कंपनीतलं एक फ्लॅमेबल सोल्युशन, बेन्झिन सोल्युशन जे त्या कंपनीत अवेलेबल होतं ते त्यांनी आदल्या दिवशी एक लिटर नेलं. त्यासोबत कापडाच्या काही चिंध्या ज्या प्रिंटिंग प्रेसमध्ये वापरल्या जातात त्याही त्यांनी ड्रायव्हर सीटखाली ठेवल्या होत्या. आणि घटनेच्या दिवशी सकाळी एक आगपेटीसोबत नेली होती. मग त्यांनी फेज वनला त्याला आग लावली, त्याचा ब्लास्ट मोठा झाला आणि अचानक मोठा ब्लास्ट झाल्याने यामध्ये गाडीला आग लागली आणि चार लोकांचा मृत्यू झालेला आहे.
गुन्हा काही दाखल करण्यात आला?
तर त्या चिंध्या
गुन्हा दाखल F I R drafting in process आहे. आज गुन्हा दाखल होईल. यामध्ये बी एन एस एकशे तीन खुनाचा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल होईल.
त्यांनी ते बेन्झिनमध्ये चिंध्या भिजून ठेवल्या होत्या का?
नाही नाही, बॉटलमध्ये बेन्झिन होतं, त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ठेवल्या होत्या.
एवढा सगळे इतक्या वेळेला गाडी पेटते त्यांनी?
हा, फ्लेमेबल सोल्युशन आहे, ते केमिकल आहे.
ते बाटली एक लिटरच होतं ना?
एक लिटर होतं.
एवढी पेटते.
ओनरबद्दल रागबाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे. प्रायमाफेसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचं आणि त्या आरोपीचं जनार्दन हंबर्डीकर यांचे डिस्प्यूट्स होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे. आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून, अकाउंट ब्रांचकडून करू.
अर्थात सर, याच्या हा जो जना याची काय पार्श्वभूमी आहे का गुन्हेगारी किंवा काय आहे?
नाही नाही, याची पार्श्वभूमी नाही आहे काही.
मेंटली काय डिस्टर्ब वगैरे?
नाही, आता सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं.
सर, हा परमनंट एम्प्लॉय होता की कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉय होता त्या कंपनीचा?
ते व्हेरीफाय करून सांगतो.
पण आठ ते दहा जण वाचले होते, त्यापैकी गाडी म्हणजे आग लावताना वगैरे कोणी पाहिलं नाही, त्यांनी काही सांगितलं?
ते ते नाही सांगितलं. तर त्यांनी अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि पटकन आगपेटी टाकली. आगीचा पहिला भडका उडाल्यानंतर कॅओस तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे.
सर, किती जखमी आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे? आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती कळते?
सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते. एक अत्यवस्थ होता, डीप इंजुरीज ज्याला होते ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत, अंडर ट्रीटमेंट आहे.
सर, ब्रेक थ्रू ब्रेक थ्रू कसा मिळाला? किती टीम काम करत होते?
यामध्ये म्हणजे senior P I Hinjawadi Shri Thorat आणि क्राईम पी आय तसेच डिटेक्शन ब्रांचची टीम होती आणि सब इन्स्पेक्टर काळे ज्यांनी ईडीजमध्ये ईडीमध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं होतं. या सर्व टीम्स काम करत होत्या आणि टेक्निकल एव्हिडन्सवर, टेक्निकल थिंग्सवर आम्ही यात ब्रेक थ्रू मिळवलेला आहे.
केमिकल कंपनीतनंच घेतलं होतं का त्यांनी?
हो, benzene chemical, benzene solution chemical जे प्रिंटिंगमध्ये लागतं ते कंपनीतून त्याने आदल्या दिवशी एक लिटर घेतलं होतं.
सर, त्याचे काही सीसीटीव्ही वगैरे आहेत का तिथून कंपनीमधून तो जेव्हा केमिकल वगैरे घेऊन येतो असं काही त्याचे सीसीटीव्ही?
ते मी व्हेरीफाय करतोय.
तर जो मागचा डोर आहे, लोकांना बाहेर पडता येऊ नये काही काळजी घेतली का? म्हणजे आधीच प्री प्लॅन करून ते लॉक वगैरे असं काय?
ते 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 इंट्रोगेट करतोय.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.